नमस्कार मंडळी, मी प्रणाली वाईरकर. आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, आज आपणास मी कैरी घालून चटणी करून दाखवणार आहे, कारण सध्या कैरीचा सीझन चालू असल्यामुळे कैरीची चटणीचा आपण वापर करायचा, नाही तर आपण लिंबू किंवा चिंच घालून चटणी करतोच, पण आता कैरी आणि कैरी घालून केलेली चटणी खूप खरंच छान लागते. त्यासाठी मी बघा ही एक कैरीच्यामधला थोडासा भाग घेणार आहे आणि ह्या तिखट मिरच्या दोन घेतल्या आणि ह्या पाच मिरच्या अशा कमी तिखट असतात त्या घेतल्या. थोडंसं ओवा घेतला आहे, आल्याचा तुकडा घेतला आहे, पाच ते सहा लसणीच्या पाकळ्या घेतल्या आहे आणि आपण खोबरं एका नारळाचं खोबरं घेतलं आहे आणि कोथिंबीर. हे एवढं सगळं आपल्याला वाटणाला लागणार आहे. आता आपण कैरीची सालं काढून कैरी साफ करून घेऊया. हे बघा, प्रथम असं हा देठ काढून घ्यायचा आणि मग नंतर ही कैरीची सालं काढून घ्यायची. बघा, कैरी टणक असली की छान असते आणि आपण जशी सालं काढतो तसं कैरीला सुगंध पण बघा किती छान येतोय. तर ही मी कैरी व्यवस्थित अशी साफ करून घेते, सर्व सालं काढून घेते ह्याची. हे बघा, आपण मस्त असं कैरीची सर्व सालं काढून घेतली. आता आपल्याला जेवढी चटणीला लागणार आहे तेवढ्या आपण अशा फोडी करून घेऊया. कैरी काही जास्त आंबट नाही आहे, थोडीशीच आंबट आहे, त्यामुळे मी आता जास्त वापर करणार आहे. बाकी तर तुम्हाला राहिलं तर ते आपण झटपट लोणचं करू शकतो. मी माझ्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. फुकट घालवायचं नाही, असं झटपट लोणचं करून खायचं. मग हे बघ, हे आता उरलं तर एवढं याचं आपण झटपट लोणचं करून खाऊ शकतो. आता हा मी फक्त एवढ्याशाच कैरीचा वापर त्या चटणीत करणार आहे. जास्त पण आंबट बरं नसतं ना, त्यामुळे थोडंसं असं आंबटपणा यायला पाहिजे म्हणून मी हा एवढ्या कैरीचा वापर करणार आहे एका नारळाच्या खोबऱ्याला. आता आपण हे मिक्सरमध्ये सर्व घालून घेऊया. बघा, हे मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये प्रथम आपण हा एका नारळाचा खोबरा, ओल्या नारळाचा खोबरा आहे, ते आपण घालून घ्यायचं. हा छोटा नारळ होता पण अख्खा नारळाचा खोबरा घेतला आहे. हे बघा, ह्या मिरच्या घालून घ्यायच्या. बघा, लक्षात घ्या, ह्या मी थोड्या गोड आणि थोडं दोन तिखट घेतल्या, जास्त पण तिखट चटणी छान लागत नाही.
अगदी थोडासा दोन चिमटी हा ओवा घेतलेला आहे, छान चव येते. डिलेवरीच्या टायमाला तर असं भरपूर ओवा घालतात महिलांना, खायला चांगलं असतं ते. हे आल्याचा तुकडा घेतलेला आहे. हे बघा, पाच ते सहा लसणीच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, मोठ्या लसणीच्या पाकळ्या होत्या ते मी अशा कापून घेतलेत. आणि ही कोथिंबीर भरपूर अशी मी कोथिंबीर घेतलेली आहे. आणि ही कैरी, म्हणजे आज आपल्याला खास कैरीची चटणी बनवायची आहे म्हणून ही कैरी छान चटणी लागते. आणि हे बघा, हे मी थोडंसं मीठ घेतलं आधी चवीपुरतं. वाटून झाल्यावर वाटल्यास आपल्याला कमी आहे मीठ तर आपण नंतर घालू शकतो, पण वाटताना हे आम्ही थोडंसंच मीठ घालायचं. आता यामध्ये मी थोडं पाणी घालून व्यवस्थित असं फिरवून घेते. हे बघा, छान अशी आपली मस्त चटणी वाटून झालेली आहे. थोडं मी मीठ कमी घातलेलं ना, त्यामुळे परत मग चव बघून थोडंसं मीठ घातलं. ह्यासाठी वाटताना आधी थोडं मीठ कमी घालायचं असतं. आता मी ही भांड्यात काढून मग आपल्याला ह्याला फोडणी द्यायची आहे. हे बघा, मस्त आपण भांड्यामध्ये चटणी काढून घेतली आहे. आता आपल्याला फोडणी द्यायची आहे. तर ही मोहरी घेतली आहे मी एक चमचा आणि थोडीशी कढीपत्ता घेतली आहे, कुरतडून घेतली आहे, मोठी कढीपत्ता होती म्हणून. तर आपण आता फोडणी द्यायला घेऊया. बघा, आपण आता हे तेल तापत ठेवलेलं, तेल तापत आलं आहे. आता यामध्ये ही आपण मोहरी घालून घेऊया. हे बघा, मोहरी अशी छान अशी तडतडली ना का लगेच थोड्या वेळाने हे बघा अशी उडायला लागली की आपण ह्यामध्ये कढीपत्ता घालून घेऊया आणि गॅस बंद करून घेऊया, कारण गरम तेलामध्ये ते व्यवस्थित अशी भाजली जाते. बघा, व्यवस्थित भाजून सुगंध पण छान येतो. अशी व्यवस्थित तडतडू द्यायची. आता आपण हे चटणीमध्ये घालून घेऊया. हे बघा, छान असं आपली ही तडतडलेलं आहे. आता आपण ह्यामध्ये हे घालून घेऊया. बघा, मस्त असा सुगंध यायला लागला. मोहरी छान भाजली गेली ना, छान सुगंध येतो. हे बघा, आणि आता हे व्यवस्थित असं ढवळून घेऊया. हे बघा, छान अशी आपण ही चटणी अशी आता मिक्स करून घ्यायची. आता चटणी बोललं का चटणीबरोबर आंबोळी आलीच, तर मी तुम्हाला आंबोळी करून दाखवते. आंबोळ्याचं पीठ मी रात्रीच हे करून ठेवलेलं, त्याची रेसिपी माझ्या चॅनलवर आहे, आपण ते कसं करतात ते बघू शकता. आता मी आंबोळ्या करून घेते चटणीबरोबर खायला. हे बघा, छान असं आंबोळ्याचं पीठ आलेलं आहे. इथे मी लसूण ठेवते, ती काढून घेते.
हे बघा, छान असं पीठ येतं. हे बघा, मी संपूर्ण रेसिपी माझी चॅनलवर आहे आंबोळीच्या पिठाची. हे आता मी चटणी केली आहे म्हणून तुम्हाला हे मी आंबोळ्या दोन घालून दाखवते. हे बघा, पीठ व्यवस्थित असं आलं पाहिजे, हलकं फुलकं पीठ. आता आपण आंबोळी करायला घेऊया. हे बघा, प्रथम मी ह्या भिड्याला तेल लावून घेते. व्यवस्थित हे भिडं तापलं गेलं पाहिजे. हे बघा, छान असं आपलं हे तापलं गेलं आहे. आता आपण हे आंबोळी घालून घेऊया. त्यावरती झाकण ठेवूया. थोडा परत आग माझा मंद करून घेते, एकदम मंद नाही, थोडीशी. हे बघा, आता आपली एक बाजू झाली असणार. आता आपण पलटी मारून घेऊया. हे बघा, सहज असं हे बघा मस्त अशी जाळी पडते की नाही, छान आंबोळ्या होतात. अशा करून घ्यायच्या. आता आपण ही बाजू पण भाजून घेऊया. हे बघा, छान अशा आपल्या आंबोळ्या भाजल्या गेल्या. हे बघा, दुसरी बाजू दाखवते. हे बघा, व्यवस्थित असं भाजल्या गेलं. आता मी अजून एक दाखवते तुम्हाला. पुन्हा असं मी हे तेल लावून घेते. आणि भिडं व्यवस्थित तापलं गेलं पाहिजे तेल लावल्यावर पण. हे बघा, हे बघा, हे बघा, एक बाजू आता झाली असणार आहे. आता आपण पलटी मारूया. हे बघा, मस्त झालं ना. हे बघा, प्रमाण वगैरे व्यवस्थित घेतलं ना काय आणि व्यवस्थित पीठ आलं ना का आंबोळ्या व्यवस्थित छान होतात आणि अशी छान अशी जाळी पडते आणि खायला पण एकदम नरम लुसलुशीत लागतात. त्यामुळे मी माझ्या चॅनलवरती आंबोळ्याचं पीठ कसं हे करायचं ते दिलेलं आहे. हे मला रात्री भिजत घालताना तुम्हाला व्हिडिओ करायला लक्षात आला नाही आहे, त्याच्यामुळे त्या ते तो व्हिडिओ पाहून आपल्याला कळेल मी किती प्रमाण घेतलेलं ते. अशा प्रकारे आपण ह्या आंबोळ्या सर्व काढून घेऊया. हे बघा, हे बघा झाल्या की नाही मस्त. आता अशा प्रकारे मी बाकी काढून घेते.
हे बघा मंडळी, छान अशा आपल्या नरम नरम आंबोळ्या आणि कैरी घालून चटणी तयार झालेली आहे. बघा आंबोळ्या पण किती नरम होतात. आहे माझी रेसिपी चॅनलवरती, मी किती कसं काय भिजत घातलेलं ते ते आपण बघू बघू शकता चॅनलवर जाऊन. हे बघा अशा प्रकारे हे आम्ही आंबोळ्या आणि कैरीचा वापर करून चटणी बनवलेली आहे. आपण पण अशीच कैरीचा वापर करून, सीझन चालू असल्यामुळे कैरीचा वापर करून आपण ही अशी छान अशी चटणी बनवून आंबोळी किंवा घावण्याबरोबर खाऊ शकता. हे बघा मंडळी, छान अशी आपली कैरी वापरून आणि ओल्या खोबऱ्याचा वा-, किस वापरून हे छान अशी आपली चटणी तयार झालेली आहे आणि आपल्या नरम लुसलुशीत आंबोळ्या तयार झालेल्या आहेत. अशा छान छान रेसिपी व्हिडिओसहित आपण भेटत राहू. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, बेल आयकॉन पण क्लिक करा जेणेकरून आपणास माझ्या चॅनलचे नोटिफिकेशन मिळतील आणि, अ, छान छान कमेंट्स पण करा. तर मस्त खा, मस्त राहा आणि पुन्हा पुन्हा भेटत राहू.